प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रदान या भूमीमध्ये विश्वचैतन्याचे दर्शन घडवणारे हे चॅनल विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञानमंदिरात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. प्रबुद्ध विचारांचे प्रवर्तक, ज्येष्ठ विचारवंत, कवी, लेखक आचार्य डॉक्टर रतनलाल सोनाग्रा सर सरांच्याच कबीरवाणी या पुस्तकावर आधारित हा कार्यक्रम. कबीर असं म्हणतात, कबीरा खडा बाजार में मांगी सबकी खेर, ना काहू से दोस्ती ना काहू से बैर. दोस्ती आणि दुश्मनी याच्याविषयी कबीरांनी वर्णन केलंय, तर काय सांगाल सर याविषयी?
असं आहे की जी माणसं स्वतःला जाणून घेतात, विश्वाच्या चैतन्याला ओळखतात, ती नेहमी लोकमंगलाची कामना करतात. आणि साधू संतांचं जीवन म्हणजे लोकमंगलकारी जीवन असतं. तर ते म्हणतात की कबीरा खडा बाजार में, म्हणजे सर्वांच्या समोर मी आहे, सर्व बाजारामध्ये आहे आणि जगाचा हा बाजार मांडलेला आहे. कुणी त्याला माया बाजार म्हणो, कुणी त्याला काही म्हणो, पण या बाजारात मी उभा आहे आणि मी काय करतो, सबकी मांगे खैर, सगळ्यांचं शुभचिंतन मी करतो आहे की सगळ्यांचं भलं हो. लहानपणी माझी आई जेव्हा सांगत असे तर ते कधीकधी मी सुद्धा ऐकत असे. कबीर काय म्हणतो की या आला सबका कर सखी का भला, सखी की आल औलाद का भला, की जो दाता आहे त्याचाही भलं हो, त्याच्या कुटुंबाचं भलं हो, सगळ्यांचं भलं हो. माझी आई म्हणत असे की सगळ्यांचं भलं हो आणि त्यांच्याबरोबर आमचंही भलं हो. हे सांगण्याचं कारण असं आहे की तुम्ही शुभ चिंतन करीत असाल तर त्याचा शुभ परिणाम होतो. आणि हा शुभ परिणाम कबीर म्हणतात की मी या बाजारामध्ये उभा आहे, मी काय करू शकतो, मी प्रार्थना करू शकतो, लोकमंगल इच्छा शुभकामना व्यक्त करू शकतो. सबकी मांगे खैर, की सर्वांचं जीवन चांगलं मंगलमय हो. ना काहू से दोस्ती ना काहू से बैर, माझी कुणाशी मैत्री नाही आहे, कुणी माझा मित्र नाही आहे आणि कुणाशी माझं वैर नाही आहे, असा मी निर्वैर मनुष्य आहे. हे फार महत्त्वाचं आहे. निर्वैर असणं हे फार महत्त्वाचं आहे. काही वेळेला मैत्रीतून वैर निर्माण होतं, परंतु निर्वैर मनुष्य मैत्री करताना देखील सावध असतो की आपलं याच्यातून वैर निर्माण होणार नाही. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून जिथे अनुराग असतो, प्रेम असतं किंवा एकमेकांच्या विषयी काही आकर्षण असतं, त्यामधून काही गोष्टी निर्माण होतात. तर कबीर म्हणतात की मी कुणाशीही काही संबंध न ठेवता मी अगदी तटस्थ भावनेनं सांगतो, मी फक्त लोकमंगलाची इच्छा करतो, माझी कुणाशी मैत्री नाही, कुणी माझा नाही आणि माझं कुणाशी वैर नाही. आणि आपल्याला माहिती आहे की भारतीय संविधानामध्ये सगळे मंत्रीगण जेव्हा प्रतिज्ञा करतात तेव्हा त्यात एक शब्द आहे की कुठल्याही अनुराग न ठेवता किंवा कुणाविषयी दुजाभाव न ठेवता मी सर्वांशी चांगलं, सर्वांशी नीट कायद्याप्रमाणे वागेल, संविधानानुसार वागेल.
वागेन.
याच्यामध्ये याचा अर्थ असा की कुणाशी वैर नाही आणि कुणाशी मैत्री नाही, हे आपलं जे कर्तव्य आहे ते कर्तव्याच्या पथावरती आपण चांगलं चाललं पाहिजे. हीच महत्त्वाची कामना कबीर लोकमंगलाची भावनेत व्यक्त करतात.
तर तुम्ही संविधानाचा उल्लेख केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या आयुष्यात त्यांनी तीन गुरूंना स्थान दिलं. ते वडील हे देखील कबीरपंथी होते. तर बाबासाहेब आणि कबीर यांच्याबद्दल काय सांगाल?
असं आहे की कबीरांनी दोन्ही गोष्टी, ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत सामाजिक सुधारणेच्या दृष्टीनं, त्याच्यावरती खूप मोठे आपण ज्याला पाहतो अन्याय अज्ञानावरती प्रहार केलेले आहेत, मूर्तिपूजेवर प्रहार केलेले आहेत, जातीयवादावरती प्रहार केलेले आहेत, हिंदू मुस्लिमांच्या भेदभावावर प्रहार केलेले आहेत आणि इतक्या निर्भयपणे, इतक्या निपक्षपातीपणे समीक्षा करणारा हा कबीर हा एक संत आहे. आणि बाबासाहेबांचे वडील हे कबीरपंथी का होते तर आपल्याला आश्चर्य वाटेल की त्या काळात गोरगरिबांच्याकडे धर्मग्रंथ नव्हता, ते काही वाचू शकत नव्हते. मग काय वाचेल, तर कमीत कमी कबीराची पोथी त्यांना उपलब्ध झाली. एक अर्थात आताची ही गोष्ट नाही, परंतु कबीराची पोथी उपलब्ध झाल्यावरती लोक कबीर वाचायला लागले की बा हा आपला आहे, हा निदान आपल्याविषयी चांगलं बोलतो, हा गोरगरिबाविषयी चांगलं भाव भावना व्यक्त करतो आणि जगामधल्या तत्त्वज्ञानावरती, जगामधल्या सगळ्या गोष्टीवरती चांगली भाष्य करतो. आणि म्हणून कबीराचा प्रभाव बाबासाहेबांच्यावरती आहे, कारण कबीर हे कुठल्याही जाती प्रथेला विरोध करणारे होते, विषमतेला विरोध करणारे होते आणि अशा प्रकारे कबीराचं जे विद्रोही रूप आहे हे बाबासाहेबांना भावलं. आणि बाबासाहेबांच्या अंतिम समयी देखील त्यांनी एक वाक्य असं म्हटलं की चल कबीर तेरा भवसागर डेरा, की आता आता इथून जाण्याची वेळ आलेली आहे. आणि आपण ज्यांची आपण जी जन्मशताब्दी राज कपूरची साजरी केली आहे, दोह्याचा खूप चांगला उपयोग केलेला आहे. आणि महात्मा फुलेंच्या जीवनात देखील जेव्हा आचार्य अत्रेंनी चित्रपट काढला तेव्हा त्यांना घर सोडावं लागत असताना परत एक कबीराचा दोहा त्या ठिकाणी त्यामध्ये येतो. आचार्य अत्रेंच्या जीवनावरती देखील कबीरांच्या दोहाचा आणि कबीराचा फार परिणाम होता. मी त्यांना भेटायला गेलो तर मी पाहिलं की एका चांदीच्या पत्र्यावरती आचार्य अत्रेंनी स्वहस्ताक्षरात ते कोरून घेतलं होतं. जब तू आया जगत में तू हासे जग रोय, ऐसी करनी कीजिए तू हासे जग रोय. हा दोहा अत्रेंनी तो आपल्या हस्ताक्षरात केला आणि तो चांदीच्या पत्र्यावर कोरून आपल्या टेबलावर समोर ठेवला होता. तेव्हा कबीराला फार मोठमोठ्या लोकांनी अभिवादन केलेलं आहे. ही महत्त्वाची गोष्ट आहे की कबीर नुसते कवी नाहीत, तर ते एक विचारवंत आहेत, विद्रोही आहेत आणि मोठे तत्वदर्शी आहेत.
अशाच एका नवीन पदासह भेटूयात कबीरवाणीच्या पुढच्या भागात. सर नमस्कार. ग्रह चंद्र ताऱ्यांची ज्योती चमके सुरत रागाची निरत तार वाजे, शून्य रात्रंदिन नौबती वाजती, म्हणे कबीर गगन निनादे.
आकाशामध्ये सुरती निरतची वीणा झंकारते आहे, म्हणजे त्याला परमेश्वरी स्वरूप वेगवेगळ्या स्वरूपात दिसतं आहे की ते जो जो निनाद आहे, जो नाद आहे, तो अंतर्ध्वनी आहे.